महाराष्ट्राच्या राजकारणात आता एका निर्णयाने सगळं उलथून टाकण्याची वेळ आली आहे. Mahavikas Aghadi टिकणार की Uddhav Thackeray त्यातून बाहेर पडून नवा खेळ मांडणार? ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रात सत्ता समीकरणच बदलणार. राजकारणातील ही गेम चेंजर चाल कोणत्या दिशेने जाईल याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. भाजप आणि शिंदे गटाने आधीच आपली तटबंदी भक्कम केली आहे, पण उद्धव Raj Thackeray एकत्र आले तर या भक्कम किल्ल्यावर थेट हल्ला होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या लढाईचा पहिला रणांगण ठरणार आहे. मराठी मतदार पुन्हा एकत्र आले तर ही लढाई कोणाच्या बाजूने जाईल? महाविकास आघाडीचे भवितव्य उद्धव ठाकरेंच्या या एका निर्णयावर टांगलेले आहे. पुढच्या काही दिवसात महाराष्ट्रात राजकीय भूकंप होणार याची चाहूल लागली आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. महाविकास आघाडीचे भवितव्य सध्या मोठ्या प्रश्नचिन्हाखाली आले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंच्या हालचालींनी वातावरण ढवळून निघाले आहे. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत Mahavikas Aghadi करून मागील लोकसभा व विधानसभा निवडणुका लढल्या होत्या. या युतीला लोकसभेत यश मिळाले असले तरी विधानसभा निवडणुकीत मोठा पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर शिवसेनेच्या घरातच फूट पडली आणि एकनाथ शिंदेंनी वेगळा गट काढत भाजपसोबत सत्ता स्थापन केली. या राजकीय बदलानंतर उद्धव ठाकरेंना आपले राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी नवे समीकरण उभे करण्याची वेळ आली आहे. अगदी याच पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू म्हणजे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या गाठीभेटींनी राजकीय चर्चांना उधाण आले आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात दोघांनी अलीकडेच एकत्रित भूमिका घेतली, त्यामुळे ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संभाव्य युतीचा सर्वाधिक फटका महाविकास आघाडीला बसणार अशी चर्चा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. दिवाळीनंतर कधीही निवडणुकीचा बिगुल वाजू शकतो अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे सर्वच पक्षांनी आपली तयारी सुरू केली आहे. विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे, कारण मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आणि राजकीयदृष्ट्या प्रभावी संस्था आहे. या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे आगामी राजकारणाच्या दिशा ठरवणार आहे. याच मुंबई निवडणुकीत उद्धव आणि Raj Thackeray एकत्र आले तर परिस्थिती मोठ्या प्रमाणात बदलू शकते. दोन्हींची पारंपरिक मतपेढी पुन्हा एकत्र आली तर महायुतीसमोर मोठं आव्हान उभं राहील. गेल्या काही निवडणुकांमध्ये मनसेला स्वतंत्र बळ मिळाले नाही, मात्र ठाकरे आडनावाचा प्रभाव मुंबई आणि ठाण्यात अजूनही आहे. त्यामुळे राज उद्धव युती झाली तर भाजप आणि शिंदे गटाच्या डावपेचांना मोठी टक्कर मिळेल. पण इथे सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो, Uddhav Thackeray महाविकास आघाडीतून बाहेर पडतील का? कारण आजवर त्यांनी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस सोबत खांद्याला खांदा लावून लढाई लढली आहे. मात्र गेल्या काही महिन्यात काँग्रेसकडून फारशी साथ न मिळाल्याची खंत शिवसेनेच्या नेत्यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसही शरद पवारांच्या नेतृत्वाखाली दोन गटात विभागली असल्याने Uddhav Thackeray यांना भविष्यात नवी दिशा शोधावी लागणार आहे.
जर उद्धव ठाकरे आघाडीतून बाहेर पडले तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला स्वतंत्र मार्ग शोधावा लागेल. काँग्रेसने स्वतःच्या बळावर निवडणुका लढवल्या तर तिला महाराष्ट्रात कितपत यश मिळेल हा मोठा प्रश्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस सध्या अजित पवारांच्या भाजपसोबतच्या युतीमुळे आधीच गोंधळलेल्या अवस्थेत आहे. अशा वेळी उद्धव ठाकरेंच्या बाहेर पडण्याने Mahavikas Aghadi पूर्णपणे कोलमडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जर मनसे आणि शिवसेना एकत्र आले तर त्यांचे समीकरण स्पष्टपणे भाजप आणि शिंदे गटाला धक्का देणारे ठरेल. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांची मतपेढी विशेषतः मराठी मतदारांमध्ये पुन्हा एकत्र आल्यास मुंबईत व राज्यातील प्रमुख शहरांमध्ये त्यांना चांगला फायदा होऊ शकतो. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील सत्ता समीकरणं पूर्णतः बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र ही समीकरणं जुळवणे इतकं सोपं नाही. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर त्यांना मोठ्या संघर्षाचा सामना करावा लागेल. भाजप शिंदे गट आधीच संघटित आहे आणि सत्तेच्या जोरावर त्यांनी स्थानिक पातळीवर आपली ताकद वाढवली आहे. अशा वेळी उद्धव राजयुतीसमोर केवळ निवडणूक लढवणेच नव्हे तर आपल्या कार्यकर्त्यांना प्रेरित ठेवणे हेही मोठं आव्हान असेल. शिवसेनेच्या घरातील फूट अजूनही कायम आहे. अनेक माजी नगरसेवक, खासदार व आमदार शिंदे गटात गेले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना नव्याने पक्षाची ताकद उभी करावी लागणार आहे. यासाठी मनसेसोबतची युती त्यांना दिलासा देणारी ठरू शकते. Raj Thackeray यांना स्वतःच्या पक्षाला पुन्हा एकदा गती देण्यासाठी ही युतीचे समीकरण फायदेशीर ठरेल. महाविकास आघाडीचे भवितव्य सध्या उद्धव ठाकरेच्या निर्णयावर अवलंबून आहे. ते आघाडीत राहून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाणार की मनसेसोबत नवे समीकरण मांडणार हे ठरवणारा क्षण पुढील काही आठवड्यात समोर येणार आहे. हा निर्णय केवळ एका पक्षापुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणारा ठरेल. जर ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय सुरू होईल, परंतु हे समीकरण जमले नाही तर महाविकास आघाडीसाठी हा दिलासा ठरेल. त्यामुळे आगामी निवडणुकीपर्यंत राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांचा सिलसिला सुरूच राहणार आहे. शेवटी महाराष्ट्राचं राजकारण हे नेहमीच तुफानी आणि अनपेक्षित वळणांनी भरलेलं राहिलं आहे. Mahavikas Aghadi हा प्रयोग टिकेल की उद्धव ठाकरे नव्या वाटेवर जातील याचं उत्तर काळच देईल, पण एवढं मात्र नक्की, ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण मिळेल. या युतीमुळे भाजप शिंदे गटाचं समीकरण डळमळीत होईल आणि काँग्रेस राष्ट्रवादीलाही आपले पर्याय नव्याने शोधावे लागतील. उद्धव ठाकरे सध्या एका अशा वळणावर उभे आहेत जिथून घेतलेला प्रत्येक निर्णय महाराष्ट्राच्या भविष्यातील राजकारणाची दिशा ठरवेल. त्यांच्या निर्णयावर केवळ महाविकास आघाडीच नव्हे तर संपूर्ण राज्याचं भविष्य टांगलेलं आहे. आता फक्त सगळ्यांना वाट बघायची आहे ती या ऐतिहासिक निर्णयाची. या संदर्भातील राजकीय घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.